नमस्कार मित्रांनो, <clears throat> मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, नेहमीप्रमाणे जर तुम्ही माझे सर्व व्हिडिओ पाहत असाल तर माझा आजचा आजच्या विषयाशी तुमच्याशी चर्चा करण्या अगोदर परत एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघावेसे वाटत असतील तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तळागाळातल्या माणसांकडे ते पाठवण्याचा प्रयत्न करा. माझा चॅनल हा फ्री आहे, याच्या सबस्क्राईब करायला तुम्हाला काय पैसे द्यायला नकोत, हा फ्री चॅनल आहे. आणि माझा व्हिडिओ पाहून झाल्यावर तुमच्या ज्या काही रिॲक्शन्स आहेत, तुमचे जे म जी काही मतं आहेत ती माझ्या चॅनलवर बिनधास्तपणे मांडा, चांगल्या सुसंस्कृत भाषेमध्ये. कारण मला बी जे पीवाले किंवा आर एस एसवाले ट्रोल करतात ते अत्यंत गलिच्छ शब्दामध्ये, आणि मग मला पण त्यांचं प्रत्युत्तर देण्यासाठी तीच भाषा त्यांच्याशी वापरावी लागते. तर कृपया ही खबरदारी घ्या, सुसंस्कृत भाषेमध्ये तुम्हाला माझे विचार पटत नसतील तर बिनधास्तपणे तसं लिहा, कळलं की नाही? मित्रांनो, आज मी जे काही तुमच्याशी बोलणार आहे ते देखील अत्यंत उद्वेगाने बोलणार आहे. गेल्या पाच सहा महिन्यामध्ये मी ई व्ही एम घोटाळा आणि निवडणूक आयोगाबद्दल जवळजवळ सहा व्हिडिओज केले. त्यांची नावं तुम्हाला सांगतो, ज्याची लिंक अवेलेबल आहे. निवडणूक निकाल आणि ई व्ही एम जुमला, महाराष्ट्रातील निकालाचा अर्थ, राजकीय पक्ष आणि राजकीय नेते निवडणूक आयोगाच्या संशयित कारभाराबाबत बोलणार की नाही, महाराष्ट्रातील निवडणूक आणि निव महाराष्ट्रातील निवडणुकीत निवडणूक आयोगाचा प्रचंड विजय, महाराष्ट्र विधानसभेचे निकाल, निवडणुकीच्या आयोग निवडणुकीच्या आयोग आयोग आयोगाच्या निवडणूक मतदान यंत्राच्या घोटाळ्याविरुद्ध राजकीय पक्ष लढा देणार की नाही. आणि कालच म्हणजे गेल्या आठवड्यात राहुल गांधी जो एकाकी लढा देत आहेत, निवडणूक आयोगाला चारी बाजूने घेरतायत आणि इकडे महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी देखील हायकोर्टामध्ये काहीतरी रिट पिटिशन केलं आणि त्याचा निकाल एक दोन दिवसामध्ये एक्सपेक्टेड आहे. त्यांनी शहात्तर लाख मतं कशी वाढली महाराष्ट्रामध्ये त्या गोष्टीला चॅलेंज केलेलं आहे. आणि तिकडे राहुल गांधी एकाकी लढत असताना त्यांनी निवडणूक आय महाराष्ट्रातल्या ज्या शहात्तर लाख मतदान वाढलं, महाराष्ट्राच्या निवडणुकीत जे काही ई व्ही एम घोटाळा झाला, फडणवीसांच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये एकोणतीस हजार मतं कशी काय वाढली, हे सगळे प्रश्न एक हाती राहुल गांधी हातात घेत आहेत. पण जेवढे राहुल गांधी निवडणूक आयोगावर ऑब्जेक्शन्स घेत आहेत त्या त्या वेळेला शासन आणि निवडणूक आयोग हे हातात हात घालून निवडणूक निवडणुकीच्या संदर्भातले जे काही नियम आहेत तेच नियम चेंज करतायत. त्या नियमानुसार आता तुम्हाला सामान्य माणसाला निवडणूक झाल्यानंतर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी फक्त पंचेचाळीस दिवसाचाच कालावधी ठेवला आहे, ज्या कालावधीमध्ये साधारणतः कोणालाही पेटिशन करणं शक्य होत नाही, कारण ते निवडणूक आयोगाकडनं थोडीफार माहिती जमा करणं, मतदारसंघातनं माहिती जमा करणं, त्याचं ड्राफ्टिंग करणं, त्याचे एक दोन तीन ड्राफ्ट असे होऊन तो करेपर्यंत पंचेचाळीस दिवसाचा काळ निघून जातो. आणि अशा सुधारणा केल्या आहेत की तुम्हाला म्हणजे जे काय निवडणुकीच्या अगोदरचं जे काय रेकॉर्डिंग असतं, व्हिडिओ शूटिंग केलेलं असतं, ते पूर्वीच्या नियमाप्रमाणे तीन महिने ठेवत ठेवलं जात असतं. त्यानंतर निवडणुकीच्या दिवशी जे होते ते सहा महिने किंवा वर्षभर ठेवलं जात होतं. कारण कुठल्याही लोकशाहीमध्ये कुठल्याही सामान्य माणसाला किंवा कुठल्याही मतदाराला जर त्या निवडणुकीबद्दल संशय असेल पर्टिक्युलर मतदारसंघातील, तर त्याचा तो हक्क घटनेने मान्य केला आहे आणि निवडणूक आहे स्वायत्त संस्था आहे. पण गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सरकारने निवडणूक आयोगाला एक सरकारीच खातं बनवलं आहे किंवा कसं, हे आता याबद्दल जागा घेण्यास आता जागा आहे, याबद्दल संशय घेण्यास आता जागा आहे. राहुल गांधी सातत्याने गेले वर्षभर निरनिराळ्या माध्यमातून बी जे पी सरकारला त्यांनी निवडणुकीत पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये त्यांनी धारेवर धरलंच होतं. पण त्यानंतर आता त्यांनी एक हाती निवडणूक आयोगाच्या संशयित कारभाराबद्दल निवडणूक आयोगाला चारी बाजूने घेरलं आहे आणि हायकोर्टाने आदेश देऊनही निवडणूक आयोग काही प्रसंगामध्ये ऐकत नाही आहे, जरूर आहे ती माहिती देत नाही आहे आणि त्याऐवजी ते सातत्याने एका रातोरात ते नियम बदलत आहेत. आत्ताच जे सध्या त्यांनी दहा नियम बदलले त्यामुळे निवडणूक आयोग हा एक फारसा होणार आहे येणाऱ्या काळामध्ये. आणि तुम्ही मतदान करा, मतदान करून तुम्ही घरी जा, निवडणूक आयोग जो काही निकाल देईल तो मान्य करा आणि समजून जा की निवडणूक आयोगाने सर्व लोकशाही मार्गाने हे सर्व निवडणूक घेतली आहे आणि निकाल जाहीर केलेत. याच्या पलीकडे सामान्य माणसाला लो सध्याच्या लोकशाहीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या शासनाच्या कालावधीत जी लोकशाही आहे त्या लोकशाहीचा हाच अर्थ आता पुढील काळामध्ये येणार आहे. मी जे म्हटलं तुम्हाला सहा व्हिडिओज केले ते मी उद्विग्नपणे केले आणि आपल्या जनतेने जास्त पाहिले पण नाहीत. मुख्य म्हणजे कळलं की नाही, एक हजार लोक पण ते असे प्रकारचे व्हिडिओ जे करते जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो. माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता त्याला जनतेतनं पण काय उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळतो असं नाही, हे गेल्या सहा महिन्यामध्ये सातत्याने दिसलं आहे. मला म्हणायचं आहे की महाराष्ट्रातली लढाई आता राहुल गांधी दिल्लीत बसून लढत आहेत. मला विचारायचं आहे की महाराष्ट्रातले जे सर्वपक्षीय नेते आहेत ते भा उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, जे प्रमुख तीन आणि काँग्रेस पक्ष आहे, इंडियन नॅशनल काँग्रेस आहे, हे जे चार प्रमुख पक्ष आहे, ही हे ही नेतेमंडळी काय करते? या प्रसंगामध्ये तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन एक जनआंदोलन उभारून बॅलेट पेपरद्वारेच निवडणूक घ्यावी असा दबाव शासनावर आणि निवडणूक आयोगावर आणायला पाहिजे. कळलं की नाही? तर आणि तरच त्या बॅलेट पेपरद्वारे जी निवडणूक होईल त्या निवडणुकीतूनच लोकशाही परत एकदा त्याची लोकशाहीची पुनर्स्थापना करण्याची संधी जनतेला मिळणार आहे. ते न करता सगळेजण येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये बिझी आहेत, पक्षनिहाय सगळीकडे कामं चालू आहेत. पण ही माणसं, मला आश्चर्य वाटते, माझ्या मेंदूला फार त्रास होतो जेव्हा मी विचार करतो की तुम्ही आता एवढी मेहनत करताय आणि तिकडे ज्ञानेश कुमार जे आलेले आहेत नवीन निवडणूक आयुक्त, ते तुमची इलेक्शन फिक्स करणार आहेत. ती फिक्स झाली करणार आहे तसा तज्ज्ञांचा दावा आहे, ती जर निवडणूक फिक्स झाली तर तुमच्या मेहनतीला अर्थच काय राहणार आहेत. त्याचाच एक आधार म्हणून जे काही राजthackeray यांना अनौपचारिकरित्या देवेंद्र फडणवीसांनी जी काय बा ऑफर दिली ती जी बाहेर आली त्यामध्ये त्यांनी म्हटलं ना, कॉन्फिडेंटली सांगितलं की तुम्हाला आमच्याबरोबर या, तुमच्या मनसेच्या पंचेचाळीस ते पन्नास जागा महापालिकेमध्ये निवडून आणण्याची खबरदारी आम्ही घेतो. याचा एक अर्थ आहे की त्यांना कॉन्फिडन्स आहे, मुंबई महानगरपालिका तुम्ही किती आपटा काही फरक नाही पडत आहे, आम्ही मुंबई महापालिका निघणार आहे आणि जिं जिंकणार आहोत. राहुल गांधींनी तर पब्लिकरित्या सांगितलं आहे की बिहार निवडणूक बिहारची निवडणूक ही ऑलरेडी फिक्स झालेली आहे. कळलं की नाही? ते कशा रीतीने निवडणूक फिक्स करतात? तर समजा एका पर्टिक्युलर लोक मतदारसंघामध्ये विधानसभेच्या समजा <coughs> राष्ट्रवादी काँग्रेस अथवा किंवा शिवसेना उबाठा किंवा मनसे किंवा काँग्रेसचं प्राबल्य आहे, तर निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदरच वर्षभर निवडणूक आयोग सरकारी आदेशानुसार कामाला लागतं आणि त्या त्या विभागामध्ये जी सपोर्ट बेस आहे त्या पर्टिक्युलर पक्षाचा, त्यातले मतदार लमसम सगळे डिलीट करून टाकतात. म्हणजे तो लाख रु जवळजवळ पाच लाखाचा जर मतदारसंघ आहे आणि त्याच्यामध्ये ते साधारण दोन अडीच लाख मतदान होतं आणि त्यातले जर पन्नास हजार मतदार त्या पर्टिक्युलर पक्षाचे आहेत तर त्यातले वीस पंचवीस हजार मतदारांचं नाव डिलीट करून टाकायचं आणि त्याऐवजी स्वतः मात्र भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते एकेका ॲड्रेसवर पन्नास पन्नास ते दोनशे तीनशे हजार हजारपर्यंत नावं त्या पर्टिक्युलर एकाच ॲड्रेसवर करतात, रजिस्टर करून ते निवडणूक आयोग मान्य करते. एका बाजूला विरोधी पक्षांच्या नेत्यांचं जे पाठबळ आहे ते डिलीट करून टाकायचं, मतदार तो डिलीट करायची, त्यांची नावं डिलीट करायची. दुसऱ्या बाजूला ह्या मार्गातनं एकाच ॲड्रेसवर शेकडो नाही हजारो मतदार बोगस निव नोंदवून ते निवडणूक आयोगाकडनं मान्य करून घ्यायची. त्यानंतर ई व्ही एमचं जे सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये गफलत आहेच. तुम्ही केलेलं मतदान हे तुम्हाला फक्त दिसतं की या पर्टिक्युलर पक्षाला के केलं आहे ते दिसतंय, पण त्यानंतर ते जेव्हा मेन म्हणजे इंजिनाच्या कॉकपिटमध्ये जसं पायलट बसलेलं असतं तसं ते मतदान जेव्हा मतदाराची स्लिप तिकडे जाते त्यावेळेला ते कन्व्हर्ट होऊन ते त्या पर्टिक्युलर पक्षाला न जाता भारतीय जनता पाल पार्टीला ट्रान्सफर होतं. अशी ही सगळी कॉन्स्पायरसी आहे. तर त्याच्याविरुद्ध तुम्ही जनआंदोलन उभारल्याशिवाय लोकसभेमध्ये तुम्ही किती आपटा, किती भाषणं करा, त्याची काही बी जे पी सरकारला पडलेली नाही आहे. ज्याप्रमाणे रेल्वे अपघातामध्ये, विमान अपघातामध्ये आज शेकडो माणसं मरत आहेत, मोदी त्यांना कधी भेटायला पण जात नाही, त्यांच्याविरुद्ध काही बोलाय त्याबद्दल काही बोलत नाहीत, त्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाच्या सरकारमधला कोणी मंत्री घेत नाही, त्यामुळे त्यांना काही पडलेलं नाही. याला एकच उत्तर आहे, ते म्हणजे जनआंदोलन उभारायला पाहिजे अखंड देशामध्ये. जसं जयप्रकाश नारायण यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधींच्या सरकारविरुद्ध जनआंदोलनाचे आंदोलन उभारलं, तशा प्रकारचं आंदोलन अखंड हिंदुस्थानमध्ये पसरायला पाहिजे, कळलं की नाही, उभं करायला पाहिजे. त्याच वेळेला ह्यांना जाणवणार हे भारत हे देश सोडून पळून जातील. अशा प्रकारचं आंदोलन, जर आंदोलनाची सुरुवात झाली तर ही गुजराती लॉबी हिंदुस्थान सोडून पळून जाईल, याची मी तुला गॅरंटी देतो. तुम्हाला खरं सांगतो ना, माझं तर रक्त सळसळतं या वयात देखील हे जेव्हा बघतो. आणि कुठलाही नेता, मी जे म्हणतो ना महाराष्ट्रातल्या नेत्यांबद्दल मी बोलताना काही वेळेला त्राग्याने बोलतो की या सर्व नेत्यांना ना मर्यादा आहेत. ही माणसं बाळासाहेब ठाकरेंच्या लढावी नेतृत्वाच्या पातळीला जाऊ शकत नाहीत. खरं सांगतो तुम्हाला, आज लोकशाही होती म्हणून हा सद्गुरू कामत तुमच्याकडे बिनधास्तपणे बोलतोय. हा सद लोकशाही होती म्हणूनच आम्हाला शिकायला मिळालं, निरनिराळ्या फील्डमध्ये काम करायला मिळालं. आणि मुख्य म्हणजे आणि जे लढाऊ स्पिरिट दिसतंय, जे अन्यायाविरुद्ध लढण्याची शक जी प्रेरणा आहे ती अर्थातच बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं आम्हाला ऐन तरुण वयात मिळाली, हे मान्य करावंच लागतं. मग ह्यासाठी आज जनआंदोलन उभा उभं राहून त्याच्यामध्ये कित्येक लोकांचे बळी गेल्याशिवाय ह्या शासनाला जाग येणार नाही, ही काळ्या दगडावरची सफेद रेषा आहे, मी तुम्हाला सांगतो. आज काय राहुल गांधींनीच महाराष्ट्राचं नेतृ प्रश्नाचं म्हणजे याबद्दल बोलायचा काय ठेका घेतला आहे का? महाराष्ट्रातील नेते मंडळी काय करतायत? तुम्ही जर महापालिकेच्या आणि नगरपालिकांच्या निवडणुकीला एवढी तयारी करताय तर ह्याच्याबद्दल का बोलत नाहीत? याचं मला तर आश्चर्यच वाटतं. आणि निवडणूक झाल्यावर तुम्ही हरल्यावर म्हणणार की हे झालं नाही ते झालं, याला काय त्याचा उपयोग आहे? पुढची पाच वर्ष हाता हाताची घडी तोंडावर बोट देऊनच तुम्हाला गुपचूप मुक्याने मार खावा लागणार आहे ना. मग त्याऐवजी तुम्ही आत्ताच जर जनआंदोलन उभं केलं तर त्याचा फायदा तुम्हाला मिळणारच आहे. हे ह्या ह्या नेते मंडळींच्या लक्षात येत नाही का? मला तर आश्चर्य वाटते. सातत्याने मी मी सहा व्हिडिओचं का सांगण्यामागचं कारण का की ह्या लोकांनी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. इव्हन जे आज म्हणजे यूट्यूबवर जे काय व्हिडिओज येतात, जे काही लोक व्हिडिओज करतात ते पण हा विषय कधी हाताने नेटाने घेतच नाहीत, याविरुद्ध काही बोलतच नाही. निवडणूक झालेली आहे, भारतीय जनता पक्षाला लोकांनी निवडून दिलं आहे म्हणून ते सरळ सांगतात. तुम्ही सांगायला पाहिजे, त्यावेळेला बोलायला पाहिजे की ई व्ही एमच्या माध्यमातूनच ई व्ही एममध्ये ई व्ही एमच्या मशिनरीमध्ये निवडणूक आयोगाच्या साहाय्याने अफरातफर करून हे सरकार आलेलं आहे. नाही तर तुम्हाला खरं सांगतो ना, मी आज इतके वर्ष निवडणुकीत स्वतः काम केलं आहे एका राजकीय पक्षाचं, कित्येक बा म्हणजे माझ्या तरुण वयापासून मी सर्व निवडणूक सका पाटलांच्या निवडणुकापासून मी काम केलं आहे. एकोणीसशे सहासष्ट साली जी निवडणूक झाली होती दक्षिण मुंबईमध्ये, ज्या जॉर्ज फर्नांडिस विरुद्ध सका पाटील, त्या निवडणुकीत देखील मी काम केलं आहे आणि निवडणुका सगळ्या जवळून बघितल्या आहेत. त्यामुळे हे काय करतायत मला कळत नाही आहे. खरं सांगतो तुम्हाला, ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला जे म्हणजे ही जर निवडणूक आता आपण हरलो तर जे भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस ते दोनशे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत त्यांना सत्ता पाहिजे, कळलं की नाही? त्यामुळे त्यांना या ना त्या मार्गाने कशाने, जसं मी म्हटलं की लोकं मेली तरी यांना काय पर्वा नाही आहे, तसंच आहे त्या निवडणुकीमध्ये काही भ्रष्टाचार करून त्यांना सत्ता पाहिजे, कळलं की नाही? त्यांना सत्ता पाहिजे एकोणीसशे वीसशे सत्तेचाळीसपर्यंत, जेणेकरून त्यांना जे सगळी कॉन्स्टिट्यूशन बदलायची आहे, या अखंड हिंदुस्थानचं हिंदीकरण करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना आणायचं आहे आणि लोकशाहीला म्हणजे मृतावस्थेत आणायचं आहे, हे त्यांचं राजकारण वीसशे सत्तेचाळीसपर्यंत त्यांना पूर्ण करायचं आहे. यासाठी मला सातत्यानं वाटतं की महाराष्ट्रातल्या नेत्यांचं कर्तव्य नाही आहे का राहुल गांधींना एक हाती या गोष्टीमध्ये साथ देत किंवा त्यांना त्यांना साथ न देता आपल्या महाराष्ट्रापुरतं तरी त्यांनी काही जनआंदोलन उभं करणं आवश्यक आहे ना? कोणच करताना दिसत नाही आहे हो. काय करायचं आज? हे जे एक डिपार्टमेंट इलेक्शन कमिशन स्वायत्त संस्था आहे, पण ते तर सरकारी खातं झालं असं वाटावं अशी परिस्थिती आहे. आज सुप्रीम कोर्ट देखील इलेक्शनच्या संदर्भात पेटिशन दाखल करून घेत नाही आहे. मग सामान्य जनांनी जायचं कुठे हो? मला ना काही काही वेळेला भीती वाटते, आपण तर बांगलादेशच्या दिशेने जर जात नाही आहोत ना, जे बांगलादेशामध्ये झालं दोन वर्षापूर्वी, हसीनाला जे काय देश सोडून पळून तिला भारतात आश्रय घ्यावा, अशी जी परिस्थिती येणार नाही ना, ती न येऊ दे अशीच माझी इच्छा आहे. आणि लोकशाही टिकावी, या लोकशाही टिकण्यासाठीच आज सर्व राजकीय पक्षांनी आपापले मतभेद विसरून आज जनआंदोलनाद्वारेच जनतेला सरकारला ठणकावून सांगायला पाहिजे, त्यांना त्यांच्यावर प्रेशर आणायला पाहिजे आणि बॅलेट तर्फे बॅलेट पेपरवरच इलेक्शन व्हायला पाहिजेत असं मला प्रामाणिकपणे वाटतंय. कळलं की नाही? <coughs> या ई व्ही एमचा फ्रॉड आहे. आज जगामध्ये कुठल्याही देशामध्ये आज ई व्ही एम मशीनद्वारे मशीनद्वारे निवडणुका होत नाहीत. सगळ्या जिथे घेत होते त्यांनी पण बंद केले आहेत. यू एस एमध्ये पण ते बंद आहे. मग भारतामध्येच का? हा एक एक साधा प्रश्न आहे, लॉजिकल प्रश्न सुप्रीम कोर्टातले जज यावर विचार करत नाहीत. त्यांच्याविरुद्ध काय बोललं तर लगेच हायकोर्टाचं अपमान झाल्याबद्दल केसेस घालतात. मग सामान्य माणसाने जायचं कुठे हो? कोणाकडे तोंड बघायचं, तो कोणाच्या तोंडाकडे बघायचं? मित्रांनो, मला जे काय ई व्ही एमच्या संदर्भात वाटलं ते मी आता माझं मन मोकळं तुमच्याशी केलं. तुम्हाला जर माझं मत पटलं असेल ना तर डेफिनेटली हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या प्रतिक्रिया मगाशी सांगितल्याप्रमाणे सातत्याने लगेच तुम्ही याच्यावर नोंदवा, जेणेकरून कोण आणि मुख्य म्हणजे जे राजकीय नेते आहेत त्यांचे जे नंबर असतील, व्हॉट्सअप नंबर असतील तर त्याच्यावर हे हा माझा व्हिडिओ तुम्ही त्यांना फॉरवर्ड करा. मी या संदर्भात अनेक मगा प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय सतत दोन दोन चार चार दिवसांनी नवीन नवीन व्हिडिओ करणारच आहे. म्हाडावर मी विश म्हाडावर मी व्हिडिओ करणार आहे, मुंबई महानगरपालिकेवर मी व्हिडिओ करणार आहे, मी बी एस टीच्या कारभाराबद्दल व्हिडिओ करणार आहे. सर्व मटेरियल माझं तयार झालेलं आहे. माझे हे सर्व व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care.